वारुळवाडी येथील श्रीमती SR Kedari बालक मंदिरमध्ये दिनांक 3 जानेवारी 2023 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बालिका दिन साजरा करण्यासाठी प्रत्येक वर्गातील एक विद्यार्थिनी आणि त्यांचे आई पालक यांना आमंत्रित करण्यात आले होते. विद्यार्थिनींच्या आईने आपल्या मुलीचे पाद्यपूजन व औक्षण करून कन्या दिन साजरा केला. या दिवसाचे औचित्य साधून शाळेमध्ये गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी संगीत शिक्षक राहुल दुधवडे यांनी आमंत्रित केलेल्या कुमारी संचिता भालेराव यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. तसेच आलेल्या सर्व मान्यवर व्यक्तींचे शाळा प्रशासनातर्फे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे या शाळेतील सहशिक्षिका कुमारी अर्चना करांडे मॅडम यांनी सावित्रीबाई फुले व बालिका दिन याविषयीची माहिती विद्यार्थ्यांना यावेळी सांगितली. या कार्यक्रमासाठी शाळा प्रशासनाचे सर्व पदाधिकारी, चेअरमन अरविंद भाऊ मेहेर सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका संगीता बांगर यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
3 जानेवारी या बालिका दिनाचा औचित्य साधून आमच्या SR Kedari बालक मंदिरमध्ये आम्ही 20 ते 25 विद्यार्थिनींचं त्यांच्या आत्या आणि मातांकडून पाद्यपूजन, औक्षण करून घेतलेले आहे. तसेच बालिका दिन आणि सावित्रीबाई फुलेंची जयंती यानिमित्त आम्ही गीत गायन स्पर्धेचंही आयोजन केलेलं आहे आणि आमचे जवळजवळ 45 स्पर्धक या गीत गायन स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच या या दिवसाचं आम्ही औचित्य साधून आमच्या इयत्ता पहिली ते चौथीच्या मंथन स्पर्धेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी सुद्धा आम्ही मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केलेलं होतं. त्या व्याख्यानासाठी आम्हाला दीपक रोकडे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी पिंपळगाव यांचं बहुमोल असं सहकार्य लाभलं आणि त्यांनी आमच्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचं खूप असं बहुमोल मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनाचा आमच्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि आम्हा सर्व शिक्षकांनाही नक्कीच खूप उपयोग होणार आहे. मी शाळेच्या वतीने त्यांचं खूप खूप धन्यवाद, त्यांना खूप खूप धन्यवाद देते. तसेच आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थिनींना, बालिकांना बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसंच माझ्या सर्व महिला पालकांना आणि माझ्या सहकारी सर्व शिक्षकांना स्त्री मुक्ती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.